नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी परिवहन बस सेवेमध्ये सर्व महिलांना 50% सूट देण्यात यावी अशी मागणी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्याकडे केली होती. यांच्या मागणीला अखेर यश आलं असून सर्व बहिणींना याचा आनंद झाला आहे. वसई विरार शहर महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांना परिवहन बस प्रशासनाच्या तिकीट दरात राज्य शासनाच्या धोरणानुसार 50% सवलत देण्यात आली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेत आज आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये ही घोषणा आयुक्तांमार्फत करण्यात आली. वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या आग्रही मागणीनंतर महिलांना ही सवलत येत्या 1 जूनपासून लागू होणार आहे. यामुळे परिसरातील सर्व महिलांनी आमदार स्नेहाताई दुबे यांचे कौतुक व आभार मानले आहेत. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.